नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कोळसेवाडी पोलीसांनी उघडकीस आणले मोटारसायकल चोरीचे चार गुन्हे. मोटारसायकल चोरी करणाऱ्या दोन अल्पवयीन मुलांना पोलिसांनी घेतले ताब्यात. कोळसेवाडी पोलिसांनी मोटारसायकल चोरीचे चार गुन्हे उघडकीस आणले असून मोटारसायकल चोरी करणाऱ्या दोन अल्पवयीन मुलांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्ये मोटारसायकल चोरीचा गुन्हा दाखल झाल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश नायदे व पोलीस निरीक्षक साबाजी नाईक यांनी कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकास गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. रविवारी गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार मिलिंद नगर, कल्याण पूर्व येथे गस्त घालत असताना दोन अल्पवयीन मुले हे संशयितरित्या त्यांच्या ताब्यात वेगवेगळ्या दोन लाल रंगाच्या स्कूटी घेऊन फिरत असताना दिसून आले. याबाबत त्यांच्याकडे तपास केला असता त्यांच्याकडे मिळून आलेल्या दोन्ही मोटारसायकल ह्या चोरीच्या असल्याचे निष्पन्न झाले. त्यांना विश्वासात घेऊन अधिक विचारपूस केली असता त्यांनी यापूर्वी देखील दोन मोटारसायकली चोरी केल्याचे सांगून त्या देखील काढून दिल्याने त्यांच्याकडून चार गुन्ह्यातील चोरी केलेल्या 1,12,000 रुपये किमतीच्या चार मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. ही कामगिरी पोलीस उपायुक्त अतुल झेंडे व सहा पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे, कोळसेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश नायदे, पोलीस निरीक्षक प्रशासन साबाजी नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहपोलीस निरीक्षक दर्शन पाटील, संदीप भालेराव व त्यांच्या पथकातील पोहवा राजेश कापडी, मिलिंद बोरसे, विलास जरग, शांताराम सांगळे, भगवान सांगळे, नरेश दळवी, पोलीस शिपाई दिलीप सोनावळे, प्रदीप गीते यांनी केली आहे. तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.